महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील प्रहार जिल्हा प्रमुख यांच्या राजीनाम्याला पाठिंबा देत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्यात नागरिकांना न्याय देण्याचे काम सुरू होते, परंतु जिल्हा प्रमुख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, त्यामुळे काम करत असताना अडचणी निर्माण झाल्यामुळे जिल्ह्यातील संघटनेचे काम कमी झाले आहे. राजीनाम्याला पाठिंबा दर्शवला आहे. मी अमोल खिलारी आणि नजीर शहा यांनी आपल्या युवा जिल्हा अध्यक्ष आणि युवा जिल्हा उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिनांक तीन फेब्रुवारी रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि आमदार बच्चूभाऊ कडू यांच्याकडे देण्यात आल्याची माहिती प्रहार जनशक्ती युवा जिल्हा अध्यक्ष अमोल खिलारी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना दिली आहे. आपण शेकडो कार्यकर्त्यांसह हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार हेमंत पाटील, कळमनुरी विधानसभा आमदार संतोष बांगर आणि शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे अमोल खिलारी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
मागच्या चार वर्षापासून आम्ही शेतकरी केंद्रबिंदू म्हणून काम करत होतो. शेतकऱ्यासाठी अनेक आंदोलनं केलेली आहेत, उपोषणं केलेली आहेत, मोर्चे काढले आहेत, अनेक ठिकाणी म- शेतकऱ्याचे प्रश्न आम्ही लावून धरले आहेत. गेल्या वर्षीच्या I C I C Lombard पीक विमा कंपनीच्या कंपनीवर आम्ही आंदोलन करून गुन्हा दाखल करण्यास प्रशासनास भाग पाडलेलं आहे. आणि जे काही गेल्या वर्षी व- पीक खरीप पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत त्या लोकांना पीक विमा मिळवून देण्याचं आम्ही शेतकऱ्याला वचन दिलेलं आहे. आणि ते वचन विरोधात अं, ते वच वचन अं, पूर्ण करण्यासाठी अनेक आंदोलनं करूनही कुठंतरी अं, म्हणावा तसा प्रतिसाद आम्हाला मिळत नव्हता आणि काम करताना पक्षामध्ये काही अडचणी येत होत्या. त्यामुळं प्रहार जनशक्ती अं, पक्ष युवा जिल्हा प्रमुख पदाचा काल राजीनामा दिलेला आहे. येत्या काळामध्ये हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार हेमंत पाटील साहेब, कळमनुरी मतदारसंघ विधान परिषदेचे आमदार तथा जिल्हाप्रमुख संतोषरावजी बांगर साहेब आणि युवा सेनेचे धडाडी जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेमध्ये हजारो कार्यकर्त्यासोबत येत्या काळात प्रवेश करणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.